नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर सौ शोभाकाकी बाबर फाउंडेशन व सौ शोभाकाकी बाबर कन्या महाविद्यालय VITA यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जागर आदिशक्तीचा 2025 या तालुकास्तरीय महिला स्पर्धांचा भव्य उपक्रम गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर ते शनिवार दिनांक 27 सप्टेंबर 2025 या दरम्यान सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत उत्साहात पार पडणार आहे. महिला सक्षमीकरण, पारंपरिक कला जोपासणे आणि ग्रामीण शहरी भगिनींना समान संधी देण्याच्या उद्देशाने या स्पर्धा दरवर्षी होत असून यंदा या स्पर्धेचे 12वे वर्ष आहे. सौ सोनियाताई बाबर म्हणाले, पारंपरिक कला टिकून राहावी आणि महिलांच्या कलागुणांना योग्य व्यासपीठ मिळावे यासाठी हे आयोजन करण्यात आले. Free style group dance, solo dance व मेहंदी स्पर्धा या 25 सप्टेंबर रोजी होतील. पाककला, रांगोळी व प्रश्नमंजुषा स्पर्धा 26 सप्टेंबर रोजी होतील. तर पोस्टर प्रेझेंटेशन, फेस पेंटिंग व मिस ब्युटी क्वीन या स्पर्धा 27 सप्टेंबर रोजी होतील. तसेच 27 सप्टेंबर रोजी बक्षीस वितरण व दांडिया खेळाचं आयोजन केलं जाईल. स्पर्धकांसाठी सूचना: स्पर्धकांनी रांगोळी, मेहंदी कोन स्वतः आणावेत. स्पर्धकांनी सर्व स्पर्धेसाठी लागणारे साहित्य स्वतः आणावे. तसेच डिश प्रेझेंटेशनसाठी डिश घरून करून आणून सादरीकरण करावे. रांगोळीसाठी आर्टिफिशियल फ्लॉवरचा वापर टाळावा. डान्स स्पर्धेसाठी नावे देणाऱ्या स्पर्धकांनी स्पर्धेदिवशी गाणे स्पर्धेच्या ठिकाणी सकाळी 10 वाजेपर्यंत पोहोच करावे. प्रत्येक स्पर्धकाने एकच पदार्थ सादर करावा. स्पर्धेत भाग घेणाऱ्या स्पर्धकांनी नाव नोंदणीसाठी खाली दिलेल्या सदस्यांना संपर्क करावा. प्राध्यापिका रुपाली यादव 8806738152, प्राध्यापिका प्रचिता बाबर 9975179395. सौंदर्यवती स्पर्धेसाठी नियम व अटी. या स्पर्धेमध्ये 3 राऊंड असतील. वेस्टर्न वेशभूषा, सेल्फ टॅलेंट, जज राऊंडसाठी कंपल्सरी. या उपक्रमामुळे महिलांच्या कलागुणांना नवे व्यासपीठ मिळून सामाजिक जागर आणि पारंपरिक कला जोपासण्यास हातभार लागणार असल्याचा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे. Bureau report, 7 Star News.